रामकृष्ण हरी. विठू माझा लेकूरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. विठ्ठल म्हटल्यानंतर विठ्ठलाकडं जे कुणी जातं ते प्रत्येक जण विठ्ठलाला आपले भाव आणि भक्ती समर्पित करतं. विठ्ठल हा पंढरीच्या पांडुरंगाला विठ्ठल या नावानेही ओळखलं जातं. पंढरीचा पांडुरंग किंवा विठ्ठल हा पंढरपूरला आला कसा याची वेगळीच कथा आहे. पंढरपूर हे दंडकारण्यातलं एक भाग होतं. त्या ठिकाणी आई वडिलांची सेवा करणारा पुंडलिक हा मुलगा राहत होता. त्यांनी आई वडिलांची एवढी काळजी घेतली, एवढी सेवा घेतली, एवढी त्यांची सेवा शुश्रूषा केली, त्याच्यावर प्रसन्न म्हणून साक्षात त्याला देव भेटायला आले. परंतु त्याच वेळेला तो आई वडिलांच्या सेवेमध्ये मग्न होता आणि देवाला त्यानं सांगितलं की मी आई वडिलांची सेवा करतोय, तुला मला भेटायचं असेल तर थांब. म्हणून त्याने त्याला थांबण्यासाठी वीट दिली आणि त्या विटेवर उभारलेला पांडुरंग युग 28 विटेवरी उभा असं जे त्याला सांगितलं जातं ते युग 28चं गणित मांडलं गेलेलं आहे. आपल्याला जे चार युग सांगितलं जातं त्या चार युगाच्या पलीकडं 28 युगापर्यंतची धारणा त्या विटेवर त्या विठ्ठलानं करून घेतलेली. विठ्ठल इथं आईवडिलांची सेवा केली म्हणून या ठिकाणी आले. म्हणून या विठ्ठलाच्या भक्तीमध्ये किंवा पांडुरंगाच्या पंढरपूरच्या वारीमध्ये जी आज लाखो लोक जी गेलेले दिसतात त्याचं कारण एवढं आहे की सर्वांना पांडुरंग आपला वाटतो. पांडुरंगाने जी संत मंडळी किंवा जे गोपाळ तयार केले त्या प्रत्येकांचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामधला लढाईमध्ये हिंसा करणारा एकही नव्हता किंवा त्याच्यामध्ये धनलोभी म्हणून दुसऱ्याचं शोषण करून गर्भश्रीमंतीमध्ये सोन्याचा चमचा घेऊन वावरलेलाही कुणी नव्हता. पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या शब्दात सांगायचे म्हणजे रंजल्या गांजल्या ला माणसाला जण ओळखते तिथं देव ओळखावा, तिथं साधू ओळखावा, तिथं संत ओळखावा. ही संतत्वाची, देवत्वाची आणि सर्वसामान्य माणसाला सुद्धा भक्ती आणि भाव जर असेल तर त्याचा देव आहे. ही देवाची जी संकल्पना आहे ती संकल्पना पंढरीच्या पांडुरंगामुळे सर्वसामान्यांना आपलीशी वाटते. आणि पांडुरंगाला बघण्यासाठी म्हणून एवढं अंतर पायी तुडवत आळंदी ते पंढरपूर एवढ्या लाखो लोकांचा मेळा तिथं जातो, ज्या मेळ्यामध्ये कधी कुणी हरवत नाही. उलट एकमेकांना भेटलं म्हणून माऊली माऊली म्हणून एकमेकांच्या गळ्याला मिठी मारत असतात. एवढ्या मोठ्या मेळ्यामध्ये कधी कुणाला चोरी करून काहीतरी करावं असं नाही, तर एकमेकाला देत जावं अशा पद्धतीनं एकमेकांना देणारे माणसं बघितले आणि माऊली म्हणून आदरानं पायावर मस्तक ठेवणारे बघितले तर कळतं की पंढरीच्या पांडुरंगानं इथल्या माणसांना नम्र बनवलंय. पंढरीच्या पांडुरंगानं देव हा भक्ती आणि भावाचा भुकेला आहे. तुमचे पैसे, तुमचं धन, तुमचं बाकीचं काहीच नको. म्हणून काही का अंगा लावून या राख, डोळे झाकून करती पाप. म्हणजे अंगाला राख लावलं आणि डोळे झाकलं म्हणजे तुम्ही मोठे भक्त होत नाहीत. जर तुमच्या मनामध्ये पापाची, स्वार्थाची, मोहाची, लबाडीची, कपट कारस्थान असल्या जर भावना असतील तर तुम्हाला देव कळाला नाही. देवत्वाची, साधुत्वाची, संतत्वाची सर्वात सोपी व्याख्या सांगितलेली की रंजल्या गांजल्याच्या ठिकाणी ज्यांना देव सापडतो तोच खरा देव असतो आणि त्यालाच खरा संत म्हणावा. म्हणून या भागवत धर्माची किंवा हा जो पंढरीच्या पांडुरंगाचा हा जो काही मोठा मेळा आहे त्या मेळ्यामध्ये ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर त्याने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झाला शे कळस, भजन करा सावकास, असं संत बहिणाबाई म्हणतात. म्हणजे भजन, कीर्तन, नामघोष एवढंच भक्त म्हणून तुम्हाला करायचंय, दुसरं काहीच अपेक्षा नाही पंढरीच्या पांडुरंगाला. तुम्ही तुमच्या कामामध्ये, तुम्ही तुमच्या जबाबदारीमध्ये, तुम्ही तुमच्या संसारामध्ये राहा. फक्त तुमची भावना, तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास पांडुरंगाच्या चरणी असावा. म्हणून की काय, शेले विकणार, शेले विणणारा नामदेव तिथं आहे, सोनं बनवणारा नरहरी सोनार तिथं आहे, गावच्या बाहेर असलेला चोखोबा तिथं आहे, नामाची दाशी जनाबाई तिथं आहे, संन्याशाची कार्ट म्हणून हाकलून दिलेले चारी भावंड तिथं आहेत. नव्हे, शेतकऱ्याची पहिली कर्जमाफी करून स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवलं असं म्हटलं जातं, पण मी तसं म्हणणारा नाही. जगद्गुरु तुकाराम महाराजांना दुसऱ्याचे सुखदुःख कळत होते म्हणून दुसरे दुःखात राहावं आणि त्याचं मला भेटावं अशी भावना त्यांच्याकडे नव्हती. ते तुकाराम महाराज, त्या तुकाराम महाराजांनी अभंगातून जो भक्तीचा विचार मांडलेला आहे तो विचार म्हणजे पांडुरंगाचा विचार आहे. म्हणूनच ते असं म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, नाही मानिले बहुमता. म्हणजे राजसत्तेवर किंवा लोकप्रभावावर जर काही बहुमत असेल तर त्यापेक्षा सत्य काय आहे ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे आणि ते ओळखणं म्हणजेच तुम्हाला देवापर्यंत जाता येणं. शेवटी सत्य जगातलं आणि सृष्टीतलं समजणं म्हणजेच जीवन समजणं आहे. जीवन समजण्यासाठी हिमालयातच जावं आणि सगळं काही वेगळं आचरण करावं, कर्मठ राहावं असं नाही, तर तुमच्या ठाई माणुसकी, नम्रता, लीनता, त्याग, विवेक, वैराग्य या गोष्टीचा जर सद्गुण असेल तर तुम्ही भक्त आहात. आणि अशा भक्ताला चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये पांडुरंगाचं दर्शन होत असतं. म्हणून की काय, कुत्र्यामध्ये सुद्धा जिथं देव बघितला जातो आणि कुत्रा दुधाची वाटी घेऊन चाललंय, तूप राहिलंय म्हणून पाठीमाग तुपाची धार घेऊन जाणारे भक्त जेव्हा दिसतात तेव्हा कळतं की इथं भूतदया मात्रा किंवा प्राण्यामध्ये, पक्षामध्ये सुद्धा देवत्व शोधलं जातं. त्या पंढरीच्या पांडुरंगाचे दरवाजे काही लोकांनी, म्हणजे पंढरीचा पांडुरंग साने गुरुजीच्या आंदोलनापर्यंत सगळ्यांसाठी खुला नव्हता. त्या पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा सगळ्याचं दर्शन मिळवण्यासाठी एका गुरुजींना तिथं उपोषणाला बसावं लागलं. म्हणजे आज पायरीला असलेले किंवा तिथं जी नामदेव पायरी म्हणतात ती नामदेव पायरी असेल किंवा बाहेर असलेली चोखोबांची त्या ठिकाणी जी काही स्मारक आहे, या सगळ्यातून एक येतं की पंढरीचा पांडुरंग वर्णव्यवस्थेमध्ये, जातीपंथामध्ये अडकणारा नाही, तर माणसामधला माणुसकीनं त्याला प्रसन्न होऊन त्याच्या आयुष्यातलं दुःख दैन्य दूर करून त्याला भक्तिभावानं आपलं मानून त्याच्या घरी जाऊन काम करणार आहे. मग तो सावत्याच्या मळ्यामध्ये जाऊन पाणी देतो, चोखोबाची ढोरं ओढतो किंवा त्यांनी नामदेवाला जाऊन मदत केलेली, ह्या सगळ्याच्या अडीअडचणीला धावून जाणारा पांडुरंग आहे. म्हणून की काय सगळ्या लोकांना असं वाटतं की तो पांडुरंग आमचाच आहे. म्हणून पंढरपूरला वारकरी माझे माहेर पंढरपूर असं म्हणतात. म्हणजे माहेराची सुद्धा लिकीला जशी ओढ असती तशी वारकऱ्यांना आणि पांडुरंगाच्या भक्ताला पंढरपूरची ओढ असती आणि त्या ओढीनं हा सगळा भक्त समुदाय त्या ठिकाणी आज एकवटलेला आहे. चंद्रभागेचं वातावरण जसं वारुळातून मुंग्या बाहेर पडाव्यात तसं तिथं वारकऱ्याची दाटी, कीर्तन, गजर, भजन आणि पांडुरंगाचं दर्शन या सगळ्या गोष्टीत अत्यंत आनंदामध्ये आनंदाची डोही, आनंद तरंग या अवस्थेमध्ये तिथला भगवत मेळा असतो आणि त्या मेळ्यामध्ये पांडुरंग सगळ्याचं दुःख दूर करून त्यांना जीवनाचं सार्थक झालंय अशा पद्धतीनं त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवत असतो. शेवटी श्रद्धा आणि विश्वास कुठंतरी ठेवता आला पाहिजे आणि तो पांडुरंगावर ठेवणारे लाखो करोडो आहेत. फक्त महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर भारताच्या बाहेरून सुद्धा आज विदेशी लोक पंढरीच्या वारीमध्ये आपल्याला सहभागी झालेले दिसतात. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा इथल्या वारकऱ्यासोबत आरती करून धन्यता वाटत असते. म्हणजे सगळे समसमान, नाही भेदाभेद ब्रह्म अमंगळ असा सगळ्यामध्ये समानता शोधणारा, सगळ्यामध्ये एक देवत्व किंवा सगळ्याला माणूस म्हणून माणसाची भक्तिभावानं सगळ्यामध्ये एकमेकांना माऊली या आदरानं आणि प्रेमानं एकमेकांना भेटणारे वारकरी बघितले की कळतं की खरी माणुसकी इथं आहे, खरी समता इथं आहे. कारण त्या भक्तीच्या मळ्यातून वाहणारं जे पूर ते सगळं पाणी हे पांडुरंगाकडे जाणार आहे. म्हणूनच की काय पांडुरंग हा आमचा आहे, पांडुरंग हा संकटमोचन आहे, पांडुरंग सुखदुःख सांगून पांडुरंगापाशी मनमोकळं करणारे आज सुद्धा भाविक भक्त असतात. शेवटी पांडुरंग किंवा विठ्ठल माझा लेकूरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. स्वतःला कधीच कुठल्याच बंधनामध्ये किंवा VIP ह्याच्यात न ठेवता पंढरीच्या पांडुरंगानं स्वतःला मुक्त ठेवलेलं आहे आणि सगळ्या गोपाळांच्या मेळासोबत त्यांच्या गोपाळ कालाखान्यामध्ये एक आनंद त्या पांडुरंगाला सुद्धा असतो. म्हणून की काय सगळेजण वाटून मिळून मिसळून एकमेकांना आनंदानं घास भरवत राहतात. हाच देवानं देवत्व सोडून भक्तापर्यंत येऊन भक्ताला सुद्धा देवत्व प्राप्त त्या पांडुरंगाच्या स्पर्शानं, आशीर्वादानं, कृपेनं मिळत असतं. याच पांडुरंगाच्या चरणी आज आषाढी एकादशी निमित्त साष्टांग दंडवत घालतो आणि पंढरीच्या पांडुरंगाला, वारकरी हाच शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याचं शेत आता पावसा पाण्यानं चांगलं बहरू दे, पिकू दे, एवढंच त्याच्याकडे साकडं घालतो. कारण आता जो वारकरी तो परत येणार आहे, तोच शेतकरी आहे आणि आभाळाकडे वाट लावून बसलेला आहे. या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे, कोणती पुण्य जोंधळ्याला चांदणे जखडून यावं, एवढं चांदण्यासारखं त्यांचे दाणे त्याला जखडून जावेत, एवढी शेतकऱ्याची अपेक्षा असते. तो शेतकरी वारकरी आहे. वारकरी हा पंढरीचा पांडुरंगाचा निश्चिंत भक्त आहे. त्या भक्तावर अशीच कृपादृष्टी राहू द्यावी एवढंच सांगतो, थांबतो. रामकृष्ण हरी.